नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान दिनांक सतरा जुलै रोजी वार बुधवार विठ्ठल केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला ऐंशी हजार, द्वितीय क्रमांकाला साठ हजार, तृतीय क्रमांकाला चाळीस, चतुर्थ वीस, पंचमला पंधरा, षष्टम दहा, सप्तम आठ हजार असे मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि येथे प्रवेश फी असणार आहे आठशे रुपये. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर असणार आहे. तसेच या मैदानाचं ठिकाण आहे मौजे कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, ह्या मैदानात सतरा जुलैला वार बुधवार या दिवशी कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने बकासूर आणि सर्जाची गाडी पळणार आहे. मित्रांनो, सर्वांच्या मनातील जोडी म्हणजे बकासूर सर्जा. मित्रांनो, दोन तीन महिन्यानंतर आपला बकासूर आणि सर्जा ही जोडी कातर खटाव मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे, या व्हिडिओमार्फत सर्व बैलगाडा मालकांना एक विनंती आहे, ही गाडी मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावासाठीच पळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, गटाला ज्या गाड्या असतील त्यांनी कृपया गाड्या झुपू नका, कारण की हीच रणजित निंबाळकर सरांना श्रद्धांजली असेल. कारण की मित्रांनो, बकासूर आणि सर्जा ह्यासाठीच पळणार आहेत रणजित निंबाळकर सरांच्या नावासाठी. म्हणून काटर खटावमध्ये बकासूर आणि सर्जाच्या गटात ज्या गाड्या असतील त्यांनी कृपया झुपू नका, कारण की आपल्याला श्रद्धांजली म्हणून बकासूर सर्जाला गट पास होऊन द्यायचं आहे. म्हणून मित्रांनो, सतरा जुलैला विठ्ठल केसरी मैदानात बकासूर सर्जा यांना नक्कीच गुलाल मिळेल हीच अपेक्षा करतो, कारण आपला सर्जा रणजित निंबाळकर सरांच्या नावासाठी पळणार आहे. मला वाटतंच, कारण बकासूरसुद्धा रणजित सरांचा जीव की प्राण होता. पहिल्यापासून सरांनी जेव्हा बैलगाडा क्षेत्रात पाऊल टाकले तेव्हापासून नेहमी प्रत्येक वेळी म्हणत आलेत, जीव की प्राण माझा बकासूर. त्यामुळे मित्रांनो, त्यांचा आवडता बकासूर आणि सर्जा ही जोडी सतरा जुलैला पळणार असल्यामुळे नक्कीच रणजित निंबाळकर सरांना ही एक श्रद्धांजली असेल. धन्यवाद मित्रांनो.